माणूस कुठेच 100% नसतो. टक्के आणि ग्रेड ह्या शाळेपुरतीच मर्यादित आहेत. शाळेतील प्रगती पुस्तक तुम्ही आयुष्यात लागू केलं तर विश्वास ठेवा, कुत्रा देखील पाय वर करणार नाही त्यावर. माणसाचं असणं आणि वावरणं हे महत्त्वाचं आहे. जर परिस्थिती आणि संकट आहेत तर माणूस फक्त तिथे उभा हवा असतो. प्रगती पुस्तक माणसाला इतरांपासून वेगळं दाखवते. समाजाचं समीकरण हे वेगळेपणातून नाही तर समरसतेतून जन्माला येतं. त्याला व्यवहारातले लसावी मसावी मानवत नाहीत. आयुष्य म्हणतं, तू आहेस ना रे बाबा ठाम उभा, लढतो आहेस ना, तेवढं पुरेसं आहे तुला आनंदाचं दान द्यायला. टक्के 100 नसले तरी उभं राहणं महत्त्वाचं असतं. इथल्या गणितात संख्या सम असो वा विषम, भागाकार निशेष आणि बाकी शून्यच असते. त्यामुळे टक्क्यांची चिंता करू नका. प्रामाणिकपणे उभे राहा. प्रकृती पाहते आहे सगळं. समाजातील काही अतिशहाण्या लोकांनी त्यागाचं महत्त्व फारच जोरकसपणे बिंबवण्याचा प्रयत्न केला आहे. मुळात इथे प्रत्येकजण त्यागी आहे. प्रत्येक मनुष्याने त्याच्या आयुष्यात काही ना काही त्याग केलेले आहेतच. पण त्यांच्या त्यागाचे पोवाडे कुणी गायलेच नाहीत. असं म्हणा की तशी तसदी कुणी घेतली देखील नाही. सलतं एवढंच की ज्याने त्याने फक्त सामान्य माणसाला टार्गेट करून हे त्यागाचं बाळकडू पाजण्याचा प्रयत्न केला. मला ह्या त्यागाच्या झानगड गुंत्यात एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली. तुम्ही केलेल्या त्यागाचं मार्केटिंग तुम्हाला यायला हवं. लोकांकरवी करून घेता आलं तर कलियुगातले चाणक्य तुम्हीच.